तिकडं आड तिकडं
इकडे आड तिकडे विहीर.
हिनं काय केलंय माहित आहे? इयरबड असा अडकवलाय पुढं, म्हणून कान असं जास्त पॅक होत नाही आणि त्याच्यामुळे सगळं ऐकू येते.
आणि तिच्या कानात जात नाही एअरबड पूर्ण.
तसं नसतेच घालत, इकडचं तिकडं घालत असते, तिकडचं इकडं, उलटा इयरबड घातलाय. आणि
Happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday to you. Hello guys, welcome back to my new vlog. आज काय तर स्पेशल आहे आणि त्याच्यामुळे स्पेशल व्लॉग पण बनतंय आज. हॅलो मम्मी, क्या है भाई आज?
आज पप्पांचा बड्डे आहे तुमच्या, त्यामुळं आज बघू आपण काहीतरी करू स्पेशल.
अच्छा, आज काय बड्डे पप्पांचा दिसतंय म्हणून पप्पांना आधी विश करू.
पण मी ओढणी घेतली नाही
ह्यांनी लोक आत्ताच वॉकिंगला जाऊन आले ती आणि मी आवरून चाललो कॉलेजला. केसाकडे ध्यान देऊ नका, वल्ले ते केस अजून. आणि त्याच्यामुळं कॉलेजला जायच्या आधी म्हटलं पप्पांना विश करून जावं. पेपर चालू आहे आमचं, आज प्रॅक्टिकलचा पेपर आहे. शेवटचा पेपर संपला का निवांत, काय टेन्शन नाही, काय नाही, निवांत फिरत बसायचं कामधंदा न करता. उगा हसते, काय काम आहे मला, काय काम आहे नाही.
बिनकामाचा.
कशी पारुशी आहे, आत्ता उठले.
अगं केस तर नीट करते, कसं दिसतंय?
दाखवायचंच नाही तुम्हाला.
डायन कशी रे, कसं व्हायचं रे? किती वाजले त्या? 8 वाजले तरी उठतेच. हॅलो पप्पा, happy birthday.
Thank you,
Happy birthday पप्पा.
thank you, thank you.
पप्पा
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, मला कशाला दाखवतंय बहिणीनो?
असं ते काय होतंय त्याला, काय नसतं होत त्याला.
अहो मी तुम्हाला म्हणलं की वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, मला thank you बिंक्यू म्हणत नाही काय?
Thank you, thank you.
सगळ्यांना thank you म्हणून झालं. आणि आता जातो मी कॉलेजला. किती किलोमीटर चालला पप्पा आज?
एक 7 किलोमीटर चालू आहे.
7 किलोमीटर चाललं.
मी पण चालले पप्पा बरोबर.
तू काय चाललंय 2 किलोमीटर?
नाही नाही, मी पप्पांबरोबरच चालत असते.
पप्पांनी 7 किलोमीटर चाललं आणि आता संध्याकाळपर्यंत त्यांचं 10-15 किलोमीटर होतंय. असं त्यांचं डेली रुटीन असतं. सायकलवर कॉलेजवर जाते, तर कॉलेजवर नाही, कॉलेजवर तर मी जातो, सायकलवर दुकानात जातात पप्पा आणि पप्पांची बाईक घेऊन मी जातो कॉलेजला. उलट आहे आमच्यात सगळं. आज लय कामं केली बाबा. कॉलेजमध्ये बसलो 1 वाजेपर्यंत, 1 वाजता घरी आलो, दिदीला सोडलं कॉलेजला, परत आलो. पंढरपुरात चाललेलो पप्पांकडं दुकानात आणि दुकानातनं जाता जाता मध्येच रस्त्यात भिजलो. रस्त्यात भिजलो, थांबलो थांबलो, तासभर पाऊसच चालू राहिला. आलो माघारी, काय उपयोग नाही. मग म्हणलं आता दुकानात जाऊन, घरी येऊन दीदीला कॉलेजला पण सोडायचं होतं. मग आलो कॉलेजला, सोडलं आणि मग काय तर आता करत बसलोय टाइमपास. टाइमपास मम्मी पण करते, कसला टाइमपास करते भाऊ. हे काय करते?
काय नाही, काय टाइमपास करते मला म्हणतोय होय.
मग काय करते?
हा हा, मी लागले स्वयंपाक बनवायला.
काय बनवते?
आज तू सकाळी म्हणला होता ना मला आज पप्पांचा बर्थडे, तर काय करणार आहे? तर मी म्हणलं आज सगळ्यांनाच आवडते आणि पप्पांना पण आवडते, तर ती तांदळाची खीर करावी म्हणून त्यासाठी मी इथं तांदूळ थोडंसं घेतलं होतं रे आणि ते निवडत होते.
अच्छा,
मग आता हे तांदळाची खीर करणार आहे मी आज. आणि दुसरं म्हणजे कॉर्नचं कटलेट करणार आहे.
चला चाललो आपण जरा दुकानात, कपडे घेऊन येऊ पप्पांना जरा. रिचार्ज मार लवकर. हे किती वेळ झाला रिचार्ज मारते? 178 रुपये फक्त. ही कुठला रिचार्ज आहे?
28 दिवसाचं आहे,
28 दिवसाचा. आणि हे प्लॅन बघितला का रिचार्जचं?
10 GBचं आहे.
चला लवकरात लवकर.
कुठं घरात आपल्याला लागतच नाही.
घरात वायफाय आहे त्याच्यामुळे लागेल नाही मित्रांनो, आणि फक्त असंच बाहेर गेलं तरच लागतंय. मग त्यासाठी 10 GB पुरेसं आहे. आत्ता चालू पावसातनं भिजत भिजत पप्पांना कपडे घ्यायला गेलतो आणि बघा केस ती सगळी वाऱ्यामुळे लय बेकार झाले ते. आता हे नीट पण होत नसतात कारण सगळी भिजलेले आहेत. हे तिघं थांबले, ती चावी माझ्याकडे आहे, मी करतोय ब्लॉग. <laughs>
दरवाजा उघड अगोदर.
दरवाजा आता तुम्ही उघडा, थांबा चावी देतो मी.
थंडी वाजायला लागली
आता बघ की कसलं भिजलो पुढं बसून, चष्मा पण माझा हे सगळं हे झाला.
आहे. माझं तर सगळं तोंड कसं झालंय पाण्यानं.
हे पकड, लय बेकार तुम्हाला दाखवतो.
बघ कसं झाले सगळं तोंड भिजलंय माझं.
आता होत नसतात केस नीट. ठीक आहे.
जरा टॉवेल न पुसकी चांगलं.
हे दीदी गेली ती कॉलेजला, कॉलेजवर न्यायला आणलं येता येता. चला आता फायनली जेवण करूया. जेवायला पप्पा बसलेत. पप्पा काय खाताय?
या जेवायला या.
काय खाताय?
जेवण काय, भाजी भाकरी.
कटलेट पण दिसतंय सोबत. आत्ताच मी खाल्लं, टेस्ट केलं. हे आमचं जेवण आहे. आम्हाला ना चपाती लागते ना भाकरी लागते, फक्त कटलेट 2 आणि खीर, बास. ह्याच्यापेक्षा जास्त काय लागत नाही. चला खाऊया, मग Birthday celebration करायचं पप्पाच्या आणि मग झोपायचं निवांत. चला आता कपडे घालून बसलोय मी आता, आणि पप्पानी पण कपडे घातलेत, नवीन कपडे आज घेतलेली. व्हाईट शर्ट, पप्पानी पण व्हाईट शर्ट, मी पण व्हाईट शर्ट, दोघांचं मॅचिंग मॅचिंग झालंय. मी पण शर्टच घेणार होतो तसं, पण लयच मॅचिंग होईल तिथं, त्याच्यामुळं मगाशी पप्पांना घेताना मला पण भारी दिसला हे शर्ट म्हणून घेतला. पप्पा लय भारी दिसतात ह्या शर्टमध्ये, विषय आहे काय. आणि इकडे मम्मी म्हणते मला पावडर लय लागले, आणि परत विचारते मला किती लागले पावडर, म्हणजे तिला. मी म्हणलो तुझा चेहरा दिसतोय का, चेहरा कुठं राहिलाय का विचार, पावडर राहिले का विचारू नको. असं आहे.
लई छान आहे, असू दे. पावडर मेकअप करा, मेकअप संध्याकाळचं मेकअप करते ती, जास्त काय प्रॉब्लेम नसतो.
एवढी पावडर, मेकअप एवढा काय काय उपयोग नाही. बड्डे बॉय बसले तिथं, बड्डे बॉय, बड्डे बॉय सेल्फी हिथंच होऊन जात आहे.
तर माझा पप्पाचा फोटो काढ एक.
Hello birthday boy.
चला सेल्फी झाला काढून आता.
हा, कधी झालं काढून?
हा आत्ताच झाला काढून, असंच असतं आमच्याकड. चला आता यांचा जरा फोटो काढतो दोघांचं, वाईफ हजबंडचं आणि ठीक आहे
मम्मी पप्पाचं म्हणायचं.
हजबंड वाईफचं. उलट झालं जरा, वाईफ हजबंड मम्मी पप्पांचं. ठीक आहे, तसं पण म्हणू शकतो. ठीक आहे, बी म्हणलेलं चालत नाही ला, तसं पण म्हणू शकतो. उशीर झालेला का बसलोय काय, केक खाण्याच्या आशेवर बसलोय मी आणि त्यांनी फोटो संप नाहीत,
ह्याला केक मिळतो का काय? खाण्यावर बसलाय अशी.
केक मिळत नाहीच मला, त्याच्यामुळे केक खायच्या आशेवर मी एवढ्या उशीर झालं बसलोय. आणि हे लोक काय किती उशीर झाला फोटो काढले, आता तिघं बसा म्हणते.
तुम्ही तिघं बसा आता.
पप्पांना वाटते हा ढेरी दिसते, पण एवढी तर नॉर्मल सगळे.
इथंच सगळं येऊन जातं. आम्ही सगळ्यांनी चौघांनी मिळून आतापर्यंत 10-12 सेल्फी काढल्या, अजून ढेरी दिसते.
असा हात टाकल्यामुळे तुमची ढेरी दिसते. हा.
काय रे लगा, कसं व्हायचं आता?
ए तुझ्या फोटो काढायचा.
एवढं वजन कमी केलं पप्पाने, अजून किती करावं कमी?
तुझ्या पप्पांचं काढलं.
नाही राहू दे. तुमच्या तिघांचं काढतो की.
मग अजून पप्पाचं काढायचं आहे. हॅलो पप्पाजी,
बघा, मान सरळ. हा
फोटोग्राफर साक्षी, हसा की जरा.
हा, मी फोटो मी चांगलंच काढते बघा.
मी मान वाकडी केली का?
नाही, तुम्ही इथं केलती, मग मी सरळ करायला
मी केली.
दोघांनी मन वाकडे केले.
सांगितलं.
ए परत काढ, परत काढ लवकर, टाइमपास करू ना, केक खायचंय मला. पप्पा हसा की.
असा हसला, डोळं पण नाही मोठं केलं तर.
पप्पा कसा असतो.
नका करू, नका करू. हा, नीट.
बघू बाबा कसं आलं.
गुरु
ते हसतंय दोघं. हे दोन नाहीत बरोबर, हे चांगलं आहे.
चांगलं चांगलं हसत.
अहो, मी लई मारते की.
हा, चांगलं आहे की.
चष्मा माझ्या चष्म्यात चांगलं दिसतंय.
मी दात काढले का ही लय गॅप दिसते दात पडल्यासारखा.
हा.
हे काढतो व्हिडिओ.
आता बोलत
ए,
व्हिडिओ.
या भैया, एक गेम खेळायचा. तुझा ब्लूटूथ आहे ना आपलं, काय म्हणतात त्याला, ते कान इयरबड आहे ना, ते कानात घालायचं आणि फुल आवाजामध्ये एक म्युझिक चालू करायचं आणि पुढच्याने काय तर बोलायचं असं काय तर मोठ्या मोठ्याने, ज्याने कानात घातलंय ना त्याने गेस करायचं काय बोललंय ते.
इयरबड. हा. हम्म. हम्म. हम्म.
असा गेम आहे, मज्जा येणार आपल्याला खेळून बघूया. तुम्ही सांगा, आम्ही दोघं एकमेकांना काय बोललो सांगा.
लगे कळतंय, लगे कळतंय हिला, लगे कळतंय असल्या गोष्टी बोललेल्या.
नाही कळत, बघू.
हम्म. हम्म.
काय पप्पा फालतूगिरी लावले ह्यांनी. केक खायचा आहे आपल्याला, केक खाऊ दे नाही ती कसं काय.
आणायला गेली, उशीर करायला लागली प्रत्येक.
केक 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 लवकर, ए केक आणा लवकर, टाइम निघा ना आमच्यासाठी. चांगला केक आणलाय आम्ही.
महिन्याला केक खायचा लवकरच.
एक एक केक काय रे, सारखं केक केक केक.
आलेला आहे, आलेला आहे. भूक लागले, भूक लागले, भूक, that's why केकची भूक.
भूक लागली.
ए साक्षू, ती टिपॉय ह्या साईडला नाही तर ह्या साईडला ठेवायचं, इकडे दक्षिणेकडे तोंड करून कशाला.
नसतं करायचं मग तिथं बसायला
हा हा,
तिथं ठेवा, तिथं
लागेल. नाही तिथंच ठेवूया, मला वाटतंय वर लाईट आहे ना मग छान.
टिपवाय असा ठेवा, ते चांगलं येते त्या बाजूला फोटोज पण सगळे.
हा
चला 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 लवकर
असा ठेवा की आडवा
ठेवूया की थांब.
चला पप्पा तिथं बसा, तिथं समोर.
नीट झाला ती वरची फरशी.
काय रे बड्डे बॉयला काम लावताय तुम्ही, हे पटत नाही मम्मी.
हा बस, ते खालचं दिसतंय का?
कसं रे विक्स की गोली लाव, हिचकीच दूर करो, असलं विक्सच्या गोळ्याने असलं काय तर खाली ठेवते ती.
काय केक दाखव आपला केकची ओपनिंग.
वाव, किती मस्त केक आहे.
हो किती मस्त केक आहे. तू नव्हती जाणताना आहे ना.
आम्ही दोघांनीच आणलाय पण, मी आणि प्रज्वलना.
कुठला आहे केक?
थांबा दाखव.
गार आहे.
ही होय कुल्फी फ्लेवर आहे.
कुल्फी मस्त आहे ना? हे कुल्फी किती छान दाखवलं बघा तिथे.
कुठे आहे दाखवलेलं?
ठीक आहे, कुल्फीच आहे.
आपल्याला समजायचं फ्लेवर आहे म्हणल्यावर समजायचं.
समजायचं का? केक कापण्याची वेळ झालेली आहे आता मित्रांनो. कापा पप्पा केक.
कापू.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday चाचू.
Game चालू आहे. थेंबे थेंबे तळे साचे. दीदीने सांगितले पप्पांनी कानात इयरबड घातलाय, त्यांना काय ऐकूच जात नाही.
थेंबे तुम्ही माझा आडवा. थेंबे थेंबे तळे साचे.
इयरबडमध्ये गाणे चालू आहे. गेम इंटरेस्टिंग.
थेंबे थेंबे तळे सा,
कसं आहे, कसं आहे, पप्पाला ओळखतंय सगळं. एक नंबर, एक नंबर. अजून अजून
इकडं आड तिकडं मी.
तिकडं आड तिकडं वेळ.
इकडे आड तिकडे विहीर.
एक नंबर, एक नंबर. पप्पाला सगळं ऐकू जाते.
झालं का? तुम्ही अजून खाल्ला नाही ना, मग कशाला?
नाही सगळ्यांचं नाव घेतो पप्पा.
वाव नाईस. मम्मीची बारी आहे. मम्मीने कानात इयरबड घातलेला आहेत आणि इयरबड घालून आता गाणं लावलंय दीदीनं. सांगा आता मन.
नाजूक मानेला मोबाईलचा आधार.
नाजूक मानेला मोबाईलचा आधार.
हरती हरती.
नाजूक नाजूक मान.
पहिल्याच अटेम्प्ट मध्ये हरते.
नाजूक मानेला मोबाईलचा आधार.
ओ भाई साहब, <laughs> कसं काय ओळखलं?
कसं ओळखलं? कसं काय कळलं?
तुझा आवाज थोडा थोडा येतो इथं.
चिटिंग, चिटर झालं का?
हे
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
जुन्या म्हणी.
हिनं काय केलंय माहित आहे? इयरबड असा अडकवलाय पुढं, म्हणून कान असं जास्त पॅक होत नाही आणि त्याच्यामुळे सगळं ऐकू येते.
अरे तिच्या कानात जात नाही इयरबड पूर्ण.
तसं नसतेच घालत, इकडचं तिकडं घालत असते, तिकडचं इकडं, उलटा इयरबड घातलाय. आणि कसं व्हायचं रे, मोबाईलचं दुकान आहे, इयरबड सगळं सगळं शिकवते की पप्पा तुला.
आता कदाचित येणार नाही हो का? आता येत नाही साक्षी ऐकाय काय सुद्धा मला.
मगापासून चिटिंग करत होती एवढ्या वेळ लागा हे.
थांब भैया. राईचा पर्वत.
राईचा पर्वत.
राईचा. मम्मीचं
पर्वत.
काय कळ ना मला तर.
बोलू नको, त्याला ऐकू रा ई चा पर्वत.
काय तर वाटतंय का
तसं नाही कर, चीटिंग नाही करायचं.
हो हो, इकडे बघ.
त्याने बंद केलं एक.
रा.
त्याने बंद केलं, त्याने बंद केलं.
रावरनं काय तर आहे का?
हा थांबा.
राईचा पर्वत.
राईचा पर्वत.
ऐकलेच नाही मग परत.
मग असं नसतंय ना.
गाणं भारी वाटायला लागलं मला.
हा, इकडं आड तिकडं विहीर.
इथे येते.
इकडं आड तिकडं विहीर.
थेंबे थेंबे तळे साचे.
इकडं आड.
इकडं आड तिकडं वीर.
आता आता बस तुझ्या.
कसं आहे,
काय असल्या सोप्या सोप्या म्हणी सांगतोय ते.
कसं आहे आपल्याला.
बस.
Don't underestimate the power of Prajwal.
आता माझं दुरून डोंगर साजरे. दुरून डोंगर साजरे.
दुरून डोंगर साधे.
बरोबर.
हा.
हा बरोबर.
प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे.
आता मम्मीनं लय अवघड सांगितलं. ही मम्मीला अवघड सांगत होती ना.
ऐकू येत नाही.
प्रयत्ने.
पप्पा कसं चिटिंग करत होते. ए चिटिंग चिटिंग, मोठ्यानं सांगतात पप्पा.
प्रयत्ने प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे.
प्रयत्न केली गळे.
प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे.
प्रयत्न व्हायचे कण घेता तेली गळे.
गळता गळता नाही, रगडता.
रगडता, बरोबर बरोबर.
रगडता. आता दुसरं छोटी सांग, छोटी.
हा.
का तू अवघड सांगत होते तेव्हा?
मग तेच की मला तर मोबाईलचं असलं माहित पण नाही, तर तसलं मला सांगते ती. हा.
एकात ना. हा आता
सांग.
असतील शिते तर नाचतील भुते.
असतील शिते तर नाचतील भुते.
असतील शिते तर नाचतील भुते.
मला ऐकू आलं. असतील शेतात नसतील कुठे.
बरोबर.
ऐकायला आले ना?
बंद झालं ना गाणं म्हणून ऐकलं.
हा.
काय रे मम्मी,
चालू आहे.
गाणं संपलं वाटतं.
ठीक आहे, अजून एक.
आता
गाढवाला गुळाची चव काय? सांग की गाढवाला गुळाची चव काय?
गाढवाला गुळाची चव काय?
गाढवाला गुळाची चव नाही नाही.
तिला ऐकायला येते भैया.
आता देखो ते.
आपलेच दात.
ऐकत आहे.
नाचता येईना अंगण वाकडं.
नाचता येईना अंगण वाकडे.
नाचता
येईना अंगण वाकडे.
येईना नाचता येईना अंगण वाकडे.
कारण ही म्हण तुझ्यासाठी सारखी मी म्हणत असते.
बस.
आता व्हिडिओची एडिटिंग करत बसलेलो, मग लक्षात आलं की व्हिडिओची काय एंडिंगच केली नाही, कारण की काल केक खात बसलो. केक लय आवडतंय आमच्यात, मग केक खात बसलो, त्याच्यामुळं काय एंडिंग करायचीच लक्षात नाही. तर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, त्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि आमचे Family vlog तुम्हाला कसे वाटते तेही कमेंट करा. असे कंटिन्यू व्लॉग येत राहतील अजून. धन्यवाद.